काय हे खरं आहे का? कांद्याचे बाजारभाव वाढले? तर चला बघत रहा शेती एक जीवन हे आपलं लाडकं यूट्यूब चॅनल. जर आपण सर्व शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा, कारण की कांद्याचे बाजारभावाची लेटेस्ट अपडेट मिळवण्यासाठी शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील कांद्याचे बाजारभाव. नागपूर चौदाशे ते अठराशे, सरासरी सतराशे रुपये. त्याचप्रमाणे नागपूर उन्हाळी कांदा पंधराशे ते सतराशे, सरासरी सोळाशे रुपये. नाशिक उन्हाळी कांदा तीनशे एक्कावन्न ते तेराशे ऐंशी, सरासरी एक हजार वीस रुपये. पुणे दोनशे ते तेराशे, सरासरी नऊशे रुपये. पुणे एक हजार ते पंधराशे पन्नास, सरासरी बाराशे पन्नास रुपये. सांगली पाचशे ते सोळाशे, सरासरी एक हजार पन्नास रुपये. सातारा पाचशे ते पंधराशे, सरासरी पंधराशे रुपये. सोलापूर लाल कांदा शंभर ते बावीसशे, सरासरी अकराशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपल्याला दररोजचे कांदा बाजार भावाचे अपडेट सर्वात जलद पाहिजे असतील तर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच चॅनलची लिंक देखील आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही दररोजचे लेटेस्ट कांद्याचे बाजारभावाचे अपडेट सर्वात अगोदर बघायला मिळतील. तर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व सर्वांच्या पुढे राहा.